अंगावर अचानक भीतीची लहर येते, जणू तुम्ही एखाद्या भयावह स्वप्नात अडकले आहात. कुणीतरी बोलतोय पण आवाज नीट ऐकू येत नाही आणि तेवढ्यात विहिरीतून एक मृतदेह वर येतो. आधी एक लहान बाळ, मग दुसरं, मग तिसरं. हे पाहून अंग अगदी शहारून जातं, हृदय दडपून जातं आणि मग लक्षात येतं ही साधी गोष्ट नाही, तर एक मोठी भयावह घटना आहे, जिथे एका वडिलांनी आपल्या चार मुलांसह विहिरीत उडी मारून जीवन संपवलंय. प्रश्न असा पडतो, हे असं का घडलं असेल? कौटुंबिक वाद, मानसिक तणाव की अजून काही कारण? पण यातला मुख्य कारणीभूत कोण होता आणि का? अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात केळवड कोरहळ्या छोट्याशा गावात सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक अशी घटना घडली की ज्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकवली. एक बाप तीस वर्षाचा अरुण काळे, त्याने आपल्या चार लेकरांना विहिरीत ढकलून दिलं आणि नंतर स्वतःही विहिरीत उडी घेतली. एकूण पाच मृतदेह आणि एका कुटुंबाची अखेर, आणि मागे उरलं फक्त हतबल सुन्न गाव. ही घटना फक्त एका व्यक्तीची नाही, ही आपल्यासारख्या समाजाची वेदना आहे. आज आपण जाणून घेऊया नेमकं काय घडलं त्या दिवशी, का घडलं आणि तपासात नेमकं काय समोर आलं. गोष्ट आहे एक ऑगस्टच्या सकाळची. गावकरी नेहमीप्रमाणे कामाला निघाले होते. केळवड कोरहळे गावातल्या जुन्या विहिरीजवळ काही लोक गेले. त्यांना विहिरीत काहीतरी तरंगताना दिसलं. जवळ जाऊन पाहिलं तर नंतर अंगावर काटा आला. विहिरीत एका लहान मुलीचं शरीर तरंगत होतं. ताबडतोब गडबड सुरू झाली. गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं. श्रीगोंदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोरखंड, शिड्या टाकून विहिरीत तपास सुरू केला आणि एकामागून एक पाच मृतदेह बाहेर काढले जाऊ लागले. पहिली मुलगी शिवानी नऊ वर्षाची, मग मुलगा प्रेम सात वर्षाचा, त्यानंतर वीर सहा वर्षांचा आणि सर्वात लहान कबीर पाच वर्षांचा आणि अखेरीस त्यांचे स्वतःचेच वडील अरुण काळे तीस वर्षांचे. संपूर्ण गाव सुन्न झालं. मुलांना बाहेर काढताना गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. लोक म्हणत होते, हे कसं शक्य आहे? आपल्या ओळखीचा अरुण असं कसं करू शकतो? ही मृतदेह बाहेर काढण्याची प्रक्रिया जवळपास आठ तास चालली, कारण विहिरीत पाणी जास्त होतं, आजूबाजूला चिखल आणि कचरा होता. फायर ब्रिगेड, पोलीस, स्थानिक गावकरी सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलं. त्या क्षणी गावावर दुःखाची सावली पसरली होती. चार निरागस जीव आणि त्यांच्यासोबत संपलेला त्यांचा बाप. हे दृश्य कोणालाही आयुष्यभर विसरण्यासारखं नाहीये. अरुण काळे एक साधा शेतकरी, कुटुंबातील तरुण, घर साधं, संसार साधा, पण गेल्या काही महिन्यांपासून घरात वाद सुरू होते. त्यांची पत्नी शिल्पा, दोघांमध्ये किरकोळ भांडणं व्हायची. ते वाढत वाढत मोठ्या वादात रूपांतर होऊ लागलं आणि याच मोठ्या वादातून चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिल्पा माहेरी नाशिक जिल्ह्यात येवला येथे निघून गेली.
तेव्हापासून अरुण खूप व्यथित झाला होता. त्यांनी पत्नीला सतत फोन केले, वारंवार एकच धमकी दिली, तू परत आली नाहीस तर मी आणि मुलं जगणार नाही. पण शिल्पा परतली नाही. तिच्या म्हणण्यानुसार ती थोडा वेळ घरापासून दूर राहून परिस्थिती शांत व्हावी असं बघत होती. पण अरुण मात्र तुटत चालला होता. त्याचं मन खचलं, एकटेपणा, राग, संताप सगळं डोक्यात साचलं आणि त्यातूनच त्यांनी सोळा ऑगस्ट रोजी सर्वात भयंकर पाऊल उचललं. घटनास्थळी पोलिसांना अरुणची मोटरसायकल आणि एक मोबाईल फोन सापडला. त्यातून त्यांच्या पत्नीचा नंबर मिळाला. पोलिसांनी शिल्पाला संपर्क केला. तिने सांगितलं की अरुण अनेक दिवस तिला धमक्या देत होता. पोलिसांनी या घटनेची नोंद हत्या आणि आत्महत्या अशी केली आहे. मुलांची हत्या करून स्वतः आत्महत्या केली अशी प्राथमिक खात्री आहे. पुढील पोस्टमॉर्टम रिपोर्ट, शेजाऱ्यांची साक्ष आणि फोन कॉल रेकॉर्ड्स हे देखील तपासले जातील. पण एक गोष्ट मात्र नक्की, अरुण मानसिक तणावात होता आणि त्यांना मदत मिळाली नाही. आता मोठा प्रश्न असा की एखादा बाप जो आपल्या लेकरांवर जीवापाड प्रेम करतो तो त्यांचाच गळा कसा काय घोटू शकतो? तर उत्तर आहे मानसिक आरोग्य. आपण समाजात नेहमी बोलतो स्त्रियांना नैराश्य येतं, त्यांना त्रास होतो, पण पुरुषांच्या नैराश्याकडे कधी आपण लक्ष देतो का? अरुण काळे यांच्याकडे बघा, एकटा पडला होता. भांडण, आर्थिक ताण, सामाजिक दबाव आणि पत्नीने सोडलेली साथ असं त्यांना वाटत होतं. अशा परिस्थितीत कोणीही त्यांना समजावलं नाही, कोणीही मानसिक आधार दिला नाही आणि त्यातूनच त्यांनी सर्वात चुकीचा निर्णय घेतला. जर समाज, मित्र, नातेवाईक किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञ त्यांचा आधार मिळाला असता तर कदाचित आज पाच जीव वाचले असते. गावकऱ्यांनी सांगितलं की अरुण चांगला माणूस होता, पण अलीकडे खूप शांत राहू लागला होता. मुलांवर खूप प्रेम करायचा, म्हणून ही घटना ऐकून आम्हाला धक्का बसला. गावातलं वातावरण इतकं गंभीर झालं की ज्यांनी मृतदेह विहिरीतून बाहेर काढले त्यांना काही दिवस बोलायलाही जमत नव्हतं. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, हे असं का घडलं? एका चुकीच्या निर्णयाने पाच जीव गेले, चार लहानग्यांचं बालपण संपलं आणि एक कुटुंब कायमचं उद्ध्वस्त झालं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.